नमस्कार मित्र हो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. मित्र हो, येथे प्रश्न दिलेला आहे, विद्यार्थ्यांनी दिलेला प्रोजेक्ट अगदी सरसकट कॉपी केलेला आहे, तुमचं मत काय, तुमचं उत्तर काय? ऑप्शन आहेत, सर्वांना नापास कराल, वर्गात सर्वांसमोर राग काढाल, वैयक्तिक मार्गदर्शन करून चुका समजावून सांगाल, त्यांना दुसरं काम द्याल. आता मित्र हो, असे प्रश्न समायोजन आणि व्यक्तिमत्व या टॉपिकमध्ये आपल्याला येत असतात. शिक्षक भरती परीक्षाच म्हणजेच शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीमध्ये समायोजन आणि व्यक्तिमत्व हा एक महत्त्वाचा घटक आहे. यामध्ये शिक्षक म्हणून इतरांशी योग्य संबंध ठेवणे, समस्यावर सकारात्मक प्रतिक्रिया देणे आणि विद्यार्थ्याच्या विविध वर्तनशैलीशी जुळवून घेणे आवश्यक असते. व्यक्तिमत्व हे नेतृत्व गुण, आत्मविश्वास, संयम, सहानुभूती यासारख्या गुणांद्वारे शिक्षकाच्या कार्यक्षमतेवर परिणाम करतात. हे प्रश्न उमेदवाराच्या भावनिक समतोल, समूह समायोजन, सामाजिक शहाणपण तपासतात. हा घटक शिक्षकाच्या व्यावसायिक आणि सामाजिक भूमिकेसाठी मूलभूत आहे. म्हणून असे प्रश्न आपल्याला T A I T दोन हजार पंचवीस या परीक्षेमध्ये पाहायला मिळू शकतात. जर दोन हजार बावीसचा ऑफिशियल तुम्ही जर अधिसूचना पाहिलात तर त्यामध्ये समायोजन आणि व्यक्तिमत्व हा घटक देण्यात आलेला आहे. तर मित्रो, या प्रश्नाचं उत्तर आता आपण पाहूया. विद्यार्थ्यांनी दिलेला प्रोजेक्ट अगदी सरसकट कॉपी केलेला आहे, तर तुमचं उत्तर काय असणार आहे? सर्वांना आपण नापास तर करू शकत नाही, म्हणून हे चुकीचं आहे. वर्गात सर्वांसमोर राग काढाल, आपण शिक्षक म्हणून वर्गामध्ये सर्वांसमोर त्यांचा अपमान करायला नको किंवा राग काढायला नको, तर त्यांना दुसरं काम द्याल, असंही करून चालणार नाही. कारण सगळ्या मुलांना एकच प्रोजेक्ट जर आपण आधीच दिलेला आहे तर तो कॅन्सल करून दुसरा देता येत नाही. तर बघा इथं काय आहे, वैयक्तिक मार्गदर्शन करून चुका समजावून सांगाल, हे उत्तर इथं काय असणार आहे, बरोबर असणार आहे. मित्रो, पुढील प्रश्नाकडे वळूयात. तत्पूर्वी मला एक थोडीशी माहिती द्यायची आहे. असेच व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर मी रोज बनवत जातो, आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर टाकत जातो. मात्र हे यूट्यूब चॅनल आपलं मॉनिटाईज नाही आहे आणि फायनान्शियली आणि वेळेअभावी मला असे व्हिडिओज बनवायला खूप अडचणी येत असतात. म्हणून मित्र हो, या Shubham Gauraje at the rate OK S B I या लिंकवर तुम्ही काय करू शकता, मला मदत करू शकता. ही एक U P I I D आहे आणि तुम्ही मला यावर एक रुपयांपासून कितीही रक्कम काय करू शकता, सेंड करू शकता. कोपऱ्यामध्ये ह्या उजव्या कोपऱ्यामध्ये मी माझी U P I I D टाकलेली आहे. तुम्ही ही तुमच्या कोणत्याही यू पी आय ॲपमध्ये टाकून मला सेंड करू शकता. चला चालू करूया पुढचा प्रश्न. एक सहकारी तुमच्या यशाने अस्वस्थ आहे, तुम्ही डॉट डॉट डॉट. बघा, म्हणजे आपल्याबरोबर अनेक सहकारी असतात. शाळा म्हटल्यावर बरेच सहशिक्षक असतात, इतर कर्मचारी असतात आणि ते काय आहे, एक त्यांच्यापैकी एक सहकारी तुम्हाला जे यश मिळालं, तुम्ही एखाद्या खेळामध्ये मुलांना घेऊन गेलात किंवा एखाद्या वक्तृत्व स्पर्धेसाठी वगैरे घेऊन गेलात आणि त्यामध्ये काय मिळालेलं आहे, आपल्याला यश मिळालेलं आहे आणि त्यामुळे आपला सहकारी काय आहे, अस्वस्थ आहे. तर ऑप्शन बघा, त्याला टोमणे माराल, त्याच्याशी मैत्रीचा दृष्टिकोन ठेवाल, स्पर्धा कराल, दुर्लक्ष कराल. आता बघा, त्याला टोमणे मारून तर आपला काही फायदा होणार नाही आणि समायोजन आणि व्यक्तिमत्व या घटकावर आपण टोमणे मारून त्याचं मनोबल कमी करू शकत नाही किंवा आपलंही मनोबल कमी करू शकत नाही. त्याच्याशी मैत्रीचा दृष्टिकोन ठेवाल, ह्यामध्ये मला जरा तथ्य वाटतं. पुढचा प्रश्न ऑप्शन आहे स्पर्धा कराल. आता त्याचे स्पर्धा चालू केली तर आणखी तो काय होणार आहे, अस्वस्थ होणार आहे, त्याचं मानसिक स्वास्थ्य बिघडणार आहे. आणि आपण शिक्षक म्हणून सर्वांगीण बाजूनं काय करायला पाहिजे, विचार करायला पाहिजे. आणि दुर्लक्ष कराल तर दुर्लक्ष केल्यावर देखील तो आणखी अस्वस्थ होणार आहे किंवा त्याच्या मनामध्ये आपल्याबद्दल दुही माजतच जाणार आहे. त्यापेक्षा त्याच्याशी काय करायचं आहे, आपण मैत्रीचा संबंध ठेवायचा आहे किंवा मैत्रीचा दृष्टिकोन ठेवायचा आहे. तो जरी अस्वस्थ असा असेल आणि तो तुम तुमच्या लक्षामध्ये आलं, आपल्या लक्षामध्ये आलं तर आपण त्याच्याशी बोलायचं आहे, त्याच्यासोबत मैत्री करायची आहे आणि जळू नकोस, स्पर्धा कर असं म्हणण्यापेक्षा आपल्याला कसं यश मिळालं आणि तू कसं यश मिळवू शकतोस याबद्दल त्याला योग्य ते मार्गदर्शन द्यायला हवं. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. बघा, तुम्ही वर्ग शिक्षक आहात आणि वर्गात गोंधळ सुरू आहे, तुम्ही काय कराल? बघा, तुम्ही आता पुढे शिक्षक झाल्यानंतर वर्ग शिक्षक देखील होणार आहात आणि वर्गात गोंधळ चालू आहे, सुरू आहे. बघा, ऑप्शन ए मध्ये काय म्हटलंय, कठोर शिक्षा द्याल. आता विद्यार्थ्याला शिक्षा तर देणं बंदच आहे किंवा आपण विद्यार्थ्याला क-, शिक्षा देऊ शकत नाही. विद्यार्थ्याशी संवाद साधून कारण समजून घ्याल, मुख्याध्यापकांकडे नेऊन तक्रार कराल, वर्ग सोडून बाहेर जाल. बघा, आता हे पळती वाट तर आपण काढू शकत नाही, वर्ग सोडून बाहेर जाऊन आपल्याला चालणार नाही, तर मुख्याध्यापकांकडे तक्रार करून देखील आपल्याला चालणार नाही, कारण आपण शिक्षक आहोत आणि समायोजन करण्याची शैली आपल्याकडे हवेच, कारण आपलं व्यक्तिमत्व ही तसं आपण बनवायला हवं. आणि म्हणून काय आहे, ऑप्शन बी हे आपलं काय असणार आहे, करेक्ट उत्तर असणार आहे, आन्सर असणार आहे. विद्यार्थ्याशी संवाद साधून कारण समजावून आपण काय करणार आहोत, घेणार आहोत. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात.
बघा काय म्हटलेलं आहे ह्या प्रश्नामध्ये, वर्गातील एक विद्यार्थी सतत तुमच्याशी वाद घालतो. एक वर्गातील एक विद्यार्थी आहे तो काय करतो, तुमच्याशी सतत वाद घालतो. शिक्षक म्हणून तुमची भूमिका काय? शिक्षक म्हणून आपली भूमिका आता इथं काय असणार आहे, तर त्याला आपण शिक्षा करणार. आता शिक्षा कराल, ऑप्शन ए मध्ये म्हटले त्याला शिक्षा कराल. आता हा तर ऑप्शन योग्य होऊ शकत नाही, कारण आपण शिक्षा करू शकत नाही. त्याच्याशी व्यक्तिगत संवाद साधाल, हा एक ऑप्शन आपण पाहू शकतो. इतरांसमोर अपमान कराल, आता त्याचा अपमान आपण इतरांसमोर करू शकत नाही, नाहीतर त्याचं मनोबल काय होईल, खचेल किंवा तो पुन्हा सतत सतत काय करणार आहे, आपल्यासोबत आणखी वाद घालायला घालायला चालू करणार आहे. तर ऑप्शन डी मध्ये म्हटलंय त्याला वर्गातून काढून टाकाल, ही पळवाट पण आपण शोधू शकत नाही किंवा घेऊ शकत नाही. तर आपण ऑप्शन बी नुसार काय करू शकतो, त्याच्याशी वैयक्तिक संवाद साधू शकतो. म्हणून आपलं ऑप्शन बी हे काय असणार आहे, बरोबर आन्सर असणार आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. बघा पुढचा प्रश्न काय म्हटलेला आहे, सहशिक्षक तुमच्याशी अकारण वाद घालतो आहे. सहशिक्षक काय करत आहे, आपल्यासोबत अकारण वाद घालत आहे. तुमची प्रतिक्रिया काय असेल? आता आपली प्रतिक्रिया काय असणार आहे, आपले सहकारी आहेत किंवा सहशिक्षक आहेत ते काय करत आहेत, वाद घालत आहेत. तर तो ऑप्शन ए मध्ये काय म्हटलंय बघा, तोंडावर उत्तर देईल. हे तर ऑप्शन आपलं काय असणार आहे, चुकीचं असणार आहे. आपण तोंडावर त्याला बोलू शकणार नाही किंवा बोललं तर त्याचा अपमान होईल आणि चार चौघांमध्ये तो आणखी आणखी वाद घालण्याची शक्यता काय असते, जास्त असते. आणि शिक्षक म्हणून आपण समायोजन किंवा आपलं जे व्यक्तिमत्व आहे ते चांगलं ठेवायचं असेल तर तोंडावर उत्तर देऊन चालत नाही. दुर्लक्ष करा, दुर्लक्ष करून देखील चालणार नाही. शांतपणे संवाद साधाल, आता आपण त्याच्याशी शांतपणे संवाद साधू शकतो, म्हणजे हा एक ऑप्शन मला बरोबर वाटतो. पुढचा ऑप्शन बघूया, वरिष्ठांकडे तक्रार कराल. आता आपल्या वरिष्ठांकडे आपण तक्रार करू शकत नाही, कारण आपण शिक्षक आहोत. कोण आहोत आपण, शिक्षक आहोत. आणि शिक्षक काय करतात, व्यक्तिमत्व त्यांचं चांगलं असतं आणि ते समायोजन करू शकतात. म्हणून आपण काय करायचं आहे, शांतपणे संवाद साधायचा आहे. म्हणून ऑप्शन सी आपलं काय असणार आहे, बरोबर आन्सर असणार आहे, बरोबर उत्तर असणार आहे. मित्रो पुढच्या स्लाइडकडे वळूया. पहा ह्यामध्ये काय म्हटलेलं आहे, तत्पूर्वी मी तुम्हाला अनेकदा मदतीची याचना करतो. हा माझा U P I I D आहे आणि तुम्ही काय करू शकता, ह्या U P I I डीवर कितीही रक्कम एक रुपयांपासून तुम्ही वर कितीही पाठवू शकतात. असेच जर व्हिडिओ पाहायचे असतील तुम्हाला, असेच व्हिडिओ नेहमी यावे असे वाटत असतील तर तर तुम्ही मला काय करू शकता, ह्या U P I I डीवर तुम्ही मला मदत करू शकता.
चला पुढे पाहूया. बघा या प्रश्नामध्ये काय म्हटलेलं आहे, चुकलेल्या विद्यार्थ्याला क्षमाशीलता दाखवणे हे डॉट डॉट डॉट. बघा आता एका विद्यार्थी आहे म्हणजे चुकणार, माणूस आहे म्हणजे चुकणार, किंवा माणूस हा चुकांचा पुतळा आहे असं म्हटलं जातं बघा. आणि मग चुकलेल्या विद्यार्थ्याला आपण क्षमाशीलता दाखवणे हे डॉट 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 असा प्रश्न विचारलेला आहे. तर ऑप्शन ए मध्ये म्हटलेलं आहे कमजोरी आहे, ऑप्शन बी मध्ये म्हटलेलं आहे चांगल्या व्यक्तिमत्वाचं लक्षण आहे, आणि ऑप्शन सी मध्ये म्हटलेलं आहे ऑप्शन सी मध्ये म्हटलेलं आहे चुकीचं आहे, ऑप्शन डी मध्ये म्हटलेलं आहे शिक्षा टाळण्याचा मार्ग आहे. बघा हे चार ऑप्शन देण्यात आलेले आहेत. तर पहिलं ऑप्शन आहे कमजोरी आहे. आता क्षमाशीलता दाखवणे ही तर काही नाही, कमजोरी नाही, कारण माणसाचं योग्य लक्षण काय आहे, क क्षमा करणे, झालेल्या चुकीला क्षमा करणे हे काय आहे, माणसाचं एक महत्त्वाचं लक्षण आहे किंवा महत्त्वाचं गुण आहे. व्यक्तिमत्व जर आपलं चांगलं बनवायचं असेल तर चुकांना क्षमा करता येता पाहिजे, यायला पाहिजे. शिक्षक व्हायचं असेल तर, आपलं व्यक्तिमत्व सुधारायचं असेल तर आपण काय करू शकतो, झालेल्या चुकीला क्षमा करू शकतो. बघा पुढचा ऑप्शन म्हटलेला आहे चांगल्या व्यक्ती व्यक्तिमत्वाचं लक्षण आहे, आणि हेच ऑप्शन आपलं काय असणार आहे, बरोबर असणार आहे. पुढं वाचायची काही गरजच नाही. तरी देखील बघा पुढचं ऑप्शन म्हटलेलं आहे चुकीचं आहे, चुकीचं असणार नाही, आपण क्षमा करायलाच पाहिजे. आणि शिक्षा टाळण्याचा मार्ग आहे. बघा एखाद्या व्यक्तीला शिक्षा केली तर तो लगेच सुधारेल का, तर सुधारणार नाही. तो त्याने काय होईल, आणखी त्याला आपल्याला जर एखाद्या बघा गोष्टीचा राग येत असेल आणि त्या व्यक्तीला जर वाटत असेल की आपण अशी गोष्ट केलो तर त्या व्यक्तीला काय येतं, राग येतं, तर तो पुन्हा तशीच गोष्ट करून आपल्याला चिडवत राहील किंवा चिडवण्याचा प्रयत्न करेल. म्हणून आपण काय करायला पाहिजे, चांगल्या व्यक्ती व्यक्तिमत्वाचं लक्षण अंगीकारायला पाहिजे. आणि ते कोणतं आहे, क्षमाशीलता. क्षमाशीलता हे चांगल्या व्यक्तिमत्वाचं काय आहे, लक्षण आहे. चला तर पुढच्या स्लाइडकडे वळूयात आपण. काय म्हटलेलं आहे बघा ह्या प्रश्नामध्ये, एखाद्या शिक्षकाला गैरसमज झाला आहे. काय झालाय, गैरसमज झाला आहे, तर तुम्ही डॉट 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 प्रश्नचिन्ह, म्हणजे एखाद्या शिक्षकाला शिक्षकाला काय झालं आहे, आपल्याबद्दल गैरसमज झालेला आहे. आपण काय कराल, त्याच्याशी संवाद साधाल, इतरांना सांगाल, दुर्लक्ष कराल, वाद घालाल. आता बघा एखाद्याला गैरसमज झालाय आणि तू माझ्याबद्दल असा का विचार करतो म्हणून आपण त्याच्यासोबत काय करू शकत नाही, वाद घालू शकत नाही. किंवा वाद जर घातला तर तो वाद विकोपाला जाण्याची शक्यता जास्त आहे आणि म्हणजे वाद वाढतच जाणार आहे. त्यामुळे हा ऑप्शन काय असणार आहे, चुकीचा असणार आहे. दुर्लक्ष करून देखील चालणार नाही, त्याच्यामध्ये मनामध्ये आणि पूर्वग्रह निर्माण होतील आणि गैरसमज निर्माण होतील आणि तो काय शिक्षक काय करणार आहे, आपल्याबद्दल इतर त्यांच्या सहकाऱ्यांना जर त्याचं व्यक्तिमत्व खराब असेल तर तो सांगत सुटणार आहे की हा हा व्यक्ती, हा हा शिक्षक काय आहे, खराब आहे, त्याच्यावर विश्वास ठेवू नका किंवा असं काहीही सांगू शकतो. पुढं काय म्हटलेलं आहे बघा, इतरांना सांगाल. आता आपण इतरांना सांगून काय उपयोग होणार नाही. इतर तर काय करणार, मग ते त्याच्यावर काही उपाय करणार नाहीत किंवा वांग्याचं भोपळा होण्यास वेळ लागत नाही किंवा आवळ्याचा कोहळा होण्यात वेळ लागत नाही. आपण सांगणार एक आणि तिथं जाणार अनेक, आणि त्यामुळे हा देखील ऑप्शन काय असणार आहे, चुकीचा असणार आहे. म्हणून आपण काय करू शकतो, त्याच्याशी संवाद साधू शकतो, त्याच्याशी संवाद साधू शकतो. म्हणून आपलं ऑप्शन ए काय असणार आहे, बरोबर असणार आहे. चला पुढे जाऊयात आपण. बघा काय म्हटलेलं आहे तिसऱ्या प्रश्नामध्ये, एखादा विद्यार्थी सतत मागे पडतो आहे. एखादा विद्यार्थी काय होत आहे, सतत मागे पडतो आहे, तर तुम्ही तुम्ही काय कराल तिथं हे सांगायचं आहे. त्याचा त्याला तिरस्कार कराल, पालकांकडे तक्रार करा कराल. ऑप्शन सी मध्ये म्हटलं वैयक्तिक लक्ष देऊन मदत कराल, आणि ऑप्शन डी मध्ये म्हटलंय इतर विद्यार्थ्यांसमोर त्याची खिल्ली उडवाल. आता इतर विद्यार्थ्यांसमोर त्याची जर खिल्ली उडवत आपण चाललो तर त्याला आपल्याबद्दल गैरसमज निर्माण होतील किंवा हे शिक्षक आपल्याला मदत करत नाहीत, आपल्या खिल्ली उडवतात, म्हणून त्याच्यामध्ये आणि आपल्यामध्ये कधीही काय होणार नाहीत, संबंध चांगले प्रस्थापित होणार नाहीत. आणि शिक्षक चांगल्या शिक्षकाचं लक्षण असं नसतं. वैयक्तिक लक्ष देऊन मदत कराल हा ऑप्शन मला थोडासा बरा वाटतो, पण इतर ही ऑप्शन आपण चेक करूया. पालकांकडे तक्रार कराल. आता पालक पालकांकडे तक्रार करून तर काय याच्यावर उपाय निघणार नाही, कारण आपण शिक्षक आहोत आणि आपणच त्याचं काय करणार आहोत, इतरांसोबत त्याला येण्यासाठी मदत करणार आहोत आणि त्याचा तिरस्कार करणार नाही. कारण तिरस्कार करून काय मिळणार आहे, तो मग विद्यार्थी काय होणार, आणखी मागे मागे पडत जाणार आणि त्याला मग तो पुढे येण्याचा प्रयत्नच करणार नाही. जर तो प्रवाहातून बाहेर पडला तर परिणाम त्याचे वाईट होतील आणि मग आपल्या व्यक्तिमत्वाला हे काही योग्य असणार नाही. चला तर पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. पुढच्या प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे विद्यार्थ्यांमध्ये संघर्ष होत आहे, तुम्ही शिक्षक म्हणून काय भूमिका बजावाल. बघा काय म्हटलेलं आहे, विद्यार्थ्यांमध्ये संघर्ष होतोय, काही विद्यार्थी मिळून भांडत आहेत किंवा शाब्दिक वादावादी त्यांच्या रोज होत आहेत, तर आपण शिक्षक म्हणून काय करायचं आहे. प-, चला पाहूयात आपण काय करणार. आपण शांत राहाल, हे तर आपण शांत राहून चालणार नाही, त्या दोघांनाही शिक्षा कराल. आता दोघांना शिक्षा केला केलं तर आपण शिक्षक म्हणून तिथं काय होणार आहे, मागे पडणार आहोत किंवा त्यांना आपल्याबद्दल पूर्वग्रह निर्माण होतील. दुर्लक्ष कराल आणि दुर्लक्ष करून देखील चालणार नाही. तर ऑप्शन सी काय असणार आहे, आपलं बरोबर उत्तर असणार आहे, संवादातून सुसंवाद निर्माण निर्माण कराल. काय करायचं आहे, आपण संवाद साधायचा आहे आणि त्यातून सुसंवाद साधून त्यांचं जे संघर्ष का निर्माण होत आहे, तुमच्यामध्ये भांडणं का होत आहेत, वादावादी का होत आहेत, याच्यावर आपण विचार करून त्यांना काय करायचं आहे, सुसंवाद साधायचा आहे त्यांच्यासोबत.
चला पहिल्या प्रश्नाकडे किंवा म्हणजे पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. हा आपल्या या विषय या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न असणार आहे. आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला पाहावे वाटत असतील, शिक्षक भरतीबद्दल अशीच तुमची तयारी मी चांगल्या पद्धतीनं करून घेणार आहे, कोणतीही फीज न घेता. फक्त काय करायचं आहे, आपण मला सहकार्य म्हणून या मेल I डीवर sorry U P I I डीवर काय करू शकता, मला मदत पाठवू शकता तुम्ही. मग ती एक रुपये असू दे किंवा तुमच्या मनात येतील तेवढे रुपये असू दे, मग मी काही तुमच्याकडे जास्त अपेक्षा ठेवत नाही. फक्त मी जो वेळ या व्हिडिओ बनवण्यासाठी देत आहे, हे एवढं टायपिंग करायचं, त्याच्यावर रिसर्च करायचं, कोणते ऑप्शन कोणते प्रश्न तुम्हाला आम्ही द्यावेत किंवा हे असे प्रश्न परीक्षेला येण्याची शक्यता जास्त आहे, याबद्दल मला जो वेळ लागत आहे त्याबद्दल मी तुमच्याकडे मदतीची अपेक्षा धरत आहे. आपण असेच पैसे इकडे तिकडे खर्च करून जातो, मात्र आपल्या शिक्षणावर आपण पैसे जर खर्च केले तर ते कुठेतरी सत्कारणी लागतात. परीक्षेमध्ये एक आणि एक मार्क आपल्याला महत्त्वाचा असतो. चला तर यामध्ये बघा प्रश्न काय म्हटलाय, तुम्हाला दिलेले काम वेळेत पूर्ण करणे कठीण आहे. तुम्हाला दिलेले काम वेळेत पूर्ण करणे कठीण आहे, तुम्ही काय कराल? आता आपण काय कराल बघा, कर करेल बघा, पै ऑप्शन ए मध्ये म्हटलेलं आहे दुसऱ्यावर जबाबदारी ढकलाल, दुसऱ्यावर जबाबदारी ढकलाल, काम टाळाल किंवा नियोजन करून वेळेत पूर्ण कराल, वरिष्ठांकडे कडे तक्रार कराल. आता बघा आपण शिक्षक म्हणून ह्यातलं काय करायला पाहिजे, तुम्ही सांगा. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असाल तर मी तुमचा खूप खूप आभारी आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.